अमरावती शहरात प्रथमच जागतिक धम्म परिषदेचे चोवीस व पंचवीस फेब्रुवारी दरम्यान सायन्स कोर मैदान येथे आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेला भारत, श्रीलंका, म्यानमार, बांगलादेश, थायलंड या देशातील प्रज्ञावंत महाथेरो, थेरी भंते उपस्थित झाले आहेत. विशेष म्हणजे श्रीलंका येथून तथागत गौतम बुद्धांच्या मूळ अस्थी दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहेत. तसेच आज परिषदेच्या पहिल्या दिवशी तथागतांच्या मूळ अस्थींची पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इरविन येथे पोहोचली. पंचशील त्रिसरण घेण्यात आल्यानंतर तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थींची पदयात्रा डॉक्टर आंबेडकर चौकापासून जयस्तंभ चौक ते राजकमल चौकातून सायन्स कोर मैदानापर्यंत काढण्यात आली. या पदयात्रेत अनेक भंते व हजारो धम्म उपासक उपासिका शुभ्र वस्त्रात उपस्थित होते.
भगवान बुद्ध का अस्थि येत आला आहे श्रीलंकापासून से अमरावतीला. दोन दिवस धम्म परिषद जागृत दिवस का कार्यक्रम आहे. यामुळे अमरावतीला आज श्रीलंकाचं अस्थि आला आहे, तर आज त्यांना आपला रॅलीमध्ये सहभागी झाला आहे. आपण सगळंजण दो दिन का भगवान बुद्धाच्या अस्थिचे दर्शन करा, शांत चित्तासे आपण दर्शन करो. साधू साधू. आज
आज या ठिकाणी अमरावतीमध्ये तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांची यांच्या मूळ अस्थी ज्या श्रीलंकेवरून आलेल्या आहे, त्या मूळ अस्थीचं दर्शन घेण्याचा जो लाभ आहे तो या ठिकाणी जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील बुद्ध उपासकांनी घ्यावा ही मी नम्र विनंती करतो. तसेच या ठिकाणी दोन दिवसाचे धम्मा परिषद, जागतिक धम्मा परिषद होत आहे. त्या धम्मा परिषदेमध्ये जगाच्या वेगवेगळ्या भागातून आलेले जे जे भंते आहे तर त्या त्यांचा पण आपण या ठिकाणी मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
mumbai, Nagpur,
Pune, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.